अशाच दीपस्तंभ घडवणाऱ्या ज्योतिर्धरपैकी एक म्हणजेच ते धर्मस्थळ पाडून टाकायचे औरंगजेबाचं एक लास्ट फोर्ट आर्किटेक्ट आपण प्रेम इतिहासावर सगळीच म्हणजे औरंगजेबासारख्या औरंगजेबाला पनागडासारखा मोठा किल्ला तो किल्ला जो, जो सात महिने लढला प्रतिपद चंद्रची मुद्रा वापरतो ना त्याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे पण किल्ल्यांचा उपयोग ज्या पद्धतीनं गणपती शिवाजी महाराजांनी करून घेतला तोंडात बोटो घालायला होतं की ह्या माच्या या बांधलेल्या आहेत इतका मोठा दगड कसा असे अनेक आश्चर्य दुर्गपती शिवरायांनी किल्ल्यांवर आज सुद्धा अभ्यासासाठी आपल्यासाठी ठेवलेले आहेत खरा आणि अभ्यासपूर्ण इतिहास आज जाणून घेऊयात नमस्कार मंडळी मी सुप्रिया पवार मराठीपणाचा गंध जपणाऱ्या आपल्या या मराठी चॅनलवर अमल ताशवर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत मागच्या व्हिडिओमध्ये मा सांगितल्याप्रमाणे आपण आज अशा एका इतिहास अभ्यासकांना भेटणार आहोत ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य पराक्रम आणि त्यांचा इतिहास नव्या पिढीपर्यंत आणण्यासाठी खूप काम केलंय खरंतर इतिहास म्हणजे नोंदींचा साठा नव्हे तो भूतकाळाचा आरसा आहे वर्तमानाचा शिक्षक आहे आणि भविष्याचा दीपस्तंभही अशाच दीपस्तंभ घडवणाऱ्या ज्योतिषधारपैकी एक म्हणजेच इंद्रजीत सावंत सर नमस्कार मंडळी इतिहास केवळ पानांमध्ये बंदिस्त असलेला भूतकाळ नसतो तर तो आपल्या संस्कृतीचा आरसा असतो आत्मा असतो आज आपल्यासोबत आहेत प्रसिद्ध इतिहासकार इंद्रजित सावंत सर ज्यांनी केवळ फक्त ग्रंथांमधला इतिहास सांगितला नाही तर तो समजून घेण्याची नवी दृष्टी दिली गड किल्ले ऐतिहासिक लढाया शिवचरित्र आणि मराठ्यांचा अभिमानास्पद वारसा या सर्व गोष्टींवर त्यांचा अभ्यासपूर्ण लेखन आणि संवाद गडप्रेमींसाठी आणि आजच्या नवीन पिढीसाठी सुद्धा नेहमीच प्रेरणादायी ठरलाय आज अमलताच्या व्यासपीठावर आपण त्यांचं स्वागत करणार आहोत चला तर मग इतिहासाच्या गाभ्यात शिरून त्यांच्याकडून खरा आणि अभ्यासपूर्ण इतिहास आज जाणून घेऊयात नमस्कार सर नमस्कार सर, इतिहास इतियास लिहिताना वेगवेगळे स्त्रोत वापरण्यात येतात जसं की शिलालेख बखरी प्रवास वर्णन पत्रव्यवहार पुरातत्वीय पुरावे आणि काही वेळा लोकसाहित्य सुद्धा पण हे स्त्रोत कितपत विश्वासार्ह असतात किंवा खास खाजगी बकरी आणि परकीय प्रवास वर्णनं यातलं माहिती निपाक्षपातपणे तपासण्याची पद्धत कोणती असू शकते त्याबद्दल तुमचं मार्गदर्शन हवं आपण कोणताही इतिहास लिहिताना आणि बोलताना त्याच्यासाठी इतिहासाच्या संदर्भ साधनांचा अभ्यास करावा लागतो आता मराठ्यांच्या इतिहासाचा जर आपल्याला अभ्यास करायचा असेल किंवा तो समजून घ्यायचा असेल तर पहिल्यांदा तो इतिहास कोणत्या साधनांच्या आधारावर आपण मानतोय किंवा मानला गेलेला आहे याचं परीक्षण करणं आवश्यक असतं आणि आपल्या मराठ्यांच्या इतिहासामध्ये ज्यांनी इतिहास संशोधनाची बिज आ... रोवली अशी अनेक माणसं अनेक संशोधक होऊन गेले त्याच्यामधल्या वासी बेंद्रे शिवचरित्रकार शंभूचरित्रकार आणि जे मराठ्यांच्या इतिहासाचे गाडे अभ्यासक होते या वासी बेंद्रेंनी साधन चिकित्सा नावाचा एक ग्रंथ लिहिलाय साधन चिकित्सा नावाचं त्यांचं एक पुस्तक आहे ते पुस्तक हे इतिहासाच्या साधनांचं विश्लेषण कसं करायचं ती इतिहासाची साधनं तपासून कशी घ्यायची याची माहिती देणार आहे ते जर पुस्तक आपण पहिल्यांदा बघितलं वाचलं तर पुढचा इतिहास समजून घेण्यासाठी खूप आपल्याला मदत होते त्याशिवाय आणि संशोधकाचा मित्र नावाचं एक पुस्तक गह खरे एक मोठे संशोधक आपल्याकडे होऊन गेले महाराष्ट्रामध्ये त्यांनी लिहिलेला आहे आता ही दोन्ही पुस्तकं आपल्याला उपलब्ध आहेत ती मिळतात सजासजी त्या पुस्तकांचा त्या ग्रंथांचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला मराठ्यांचा इतिहास कशा पद्धतीनं समजून घ्यायचा हे समजतं त्याचबरोबर गजानन भास्कर मेहेंदळे हे महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ इतिहास संशोधक आहेत त्यांनी शिवाजी महाराजांच्यावर दोन खंड मराठीमधली लिहिलेली लिहिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पहिल्या खंडामध्ये त्यांनी साधनांची चिकित्सा कशी करायची मुद्रा जे असतात पत्रांवर उमटवलेल्या वर त्यांचं त्यांचे खरे खोटेपणा कसा तपासायचा हे स उदाहरण लिहिलेलं आहे खूप मोठं त्या ग्रंथाचा तो जर एक प्रकरण असलं तर ते खूप मोठं प्रकरण आहे आ, ते वाचल्यानंतर आपल्याला समजून येतं की आपण कशा पद्धतीनं साधन चिकित्सा करू शकतो म्हणजे इतिहासाची जी साधनं सांगणार आहेत म्हणजे आता जेदे, जेदे करीन आहे तर तो जेदे करीना आणि जेदेशकावली याच्यामध्ये आलेल्या नोंदी ज्या आहेत इतिहासाच्या बाबतीतल्या त्या खऱ्या का खोट्या मग ते साधन पूर्ण अंशानं ताज्या आहे का म्हणजे पूर्ण पूर्णपणे ते आपण वापरू शकत नाही किंवा त्यातला काही भाग वापरू शकतो का या सगळ्या गोष्टी आपल्याला या साधनांची चिकित्सा केल्यानंतर समजतात आणि त्याच्यामध्ये मग परत संशोधकांच्या मध्ये थोडंफार त्यांच्या दृष्टिकोनातून हे असू शकतात म्हणजे थोडेसे मतभेद असू शकतात म्हणजे द ग गोडसे नावाचे एक संशोधक होते तर दग गोडसे मराठ्यांच्या इतिहासातले खूप एक वेगळं चित्रकार सुद्धा होते आणि एक वेगळा आयाम त्यांनी Uh, मांडणीमध्ये दिलेला आहे मराठ्यांच्या इतिहासामध्ये तर त्यांनी त्या जेदे शकावली यांनी जेदे करण्याबद्दल त्याच्यातल्या भाषेबद्दल खूप वेगळ्या पद्धतीनं लिहिलं आहे आणि संशोधनात्मक दुसरी ज्या व्यक्ती असतात त्या वेगळ्या पद्धतीनं त्याच्याकडे बघतात त्यामुळं इतिहास समजून घ्यायचा असेल तर पहिल्यांदा इतिहासाची साधनं समजून घ्यावी लागतात आणि ती साधनं समजून घेण्याचं जे शास्त्र आहे त्याला साधन चिकित्सा आपण असं म्हणतो टॉमस निकल्स रायगडला आलेला होता किंवा हेन्री लिखाणाला खूप महत्व येत आहे म्हणजे आपल्या बकरींपेक्षा जास्त महत्व त्यांच्या लिखाणाला त्या घटनेबाबत फक्त राज्याभिषेकाच्या बाबत हेन्रीच्या हेनरीने जे नोंदी करून ठेवल्या कारण त्यानं तो आय विटनेस आहे आणि त्यानं त्याच वेळेला त्या लगेच पत्र रायगडवरूनच ती पाठवलेली आहेत त्यानं ती डायरी त्यानं तिथं लिहिलेली आहे आणि आपल्या मुंबईला त्यांनी वरिष्ठांना ती पत्र पाठवलेली आहेत नारायण सिंहवी असेल किंवा हेनरियोग जिंडेन असेल यांनी त्यामुळं आपल्याकडच्या सभासद बखर असेल त्यांनी सुद्धा राज्याभिषेकाचं वर्णन केलंय पण त्याच्यापेक्षा पुढे जाऊन आपल्याला तो तिथं स्वतः होता विटनेस त्यामुळे त्याचं महत्व आपल्याला जास्त समजून म्हणजे ते इतिहासात घेता येतं आणि अशा पद्धतीनं अनेक साधनं इतिहासाची ही आज उपलब्ध आहेत आणि त्यांचं परीक्षण करणं आणि ती साधनं खरी का त्यात म्हणजे काय होतं मध्ये एक एक सनद hmm. ब्रिटिश लायब्ररी आली बघा आणि मग ते एका चॅनलला खूप व्हायरल झालं hmm. की ती सनद अशी आहे तशी आहे वगैरे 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 मग त्याच्यावर परत त्या सन, सन ती सनद शिवाजी महाराजांची सनद होती त्याच्यावर शिक्के होते ती ब्रिटिश आर्क मध्ये होती म्हणजे ब्रिटिशांच्या आर्कॉव मध्ये होती म्हणजे काय लोक काय म्हणायला लागले की त्याची अथेंटिसिटी आली ना परत लगेच मधला एखादा कागद आहे आणि त्याच्यावर शिक्के आहेत म्हटल्याने ते अथेंटिसिटी आली पण ते शिक्के त्याच्यावर ज्या मर्यादेच्या मुद्रा उमटवलेल्या होत्या त्या संधांवर जोडपत्रांवर बाकीचा मॅटर सोडून द्या तर ते शिक्केच बोगस होते कारण शिवाजी महाराजांचे जे शिक्का असतो प्रतिपत्र लेखचा जो शिक्का आहे आणि त्यानंतर मर्यादा मुद्रा म्हणून असते पत्रावर एकूण तीन चार ठिकाणी शिक्के होऊ शकतात एक माथ्यावर okay. प्रधानांचे शिक्के आणि त्यानंतर मर्यादा मुद्रा मग ती मर्यादा मुद्रा जी आहे शिवाजी महाराजांच्या शिक्क्यातून उमटवलेली जी मर्यादा मुद्रा आहे त्याची स्पेसिफिक माप आहे त्याची स्पेसिफिक कॅलिग्राफी आहे आणि त्या मेजरमेंटमध्ये त्या कॅलिग्राफी मध्ये त्या कॅलिग्राफीच्या परीक्षणामध्ये ते शिक्केच पात्र ठरले नाहीत पहिल्यांदा आणि मग त्याच्यातला मॅटर सगळा कसा नंतर प्रक्षिप्त करून लिहिलेला होता वगैरे हे सगळं आलं मग ह्याच्यामध्ये आपल्याला इतिहासाच्या ह्या साधनांचं चिकित्सेचं महत्व कळतंय नाहीतर मग काय झालं असतं की आर्क मधला कागद आहे ब्रिटिशांच्या इथला कागद आहे म्हणल्यानंतर तो, तो खराच आहे अशी एक मांडणी लोकांच्या समोर गेली असती पण साधन चिकित्सेचं जे शास्त्र आहे त्याच्यामुळं आपण ती बोगस गोष्ट ती बोगस पत्र बोगस सनद ती खरी आहे असं मानण्यापासून आपल्याला थांबता आलं आणि इतिहासामधली एक प्रदूषण थांबलं त्याच्यामुळं असं ते इतिहासाच्या साधनांचं महत्व असतंय आता काय होत म्हणजे एक, एक उदाहरण देतो तुम्हाला की कि आपण किती आपण प्रेम करणारे आहोत इतिहासावर सगळीच माणसं म्हणजे शिवाजी महाराजांच्या इतिहासावर महांताराबाईंच्या इतिहासावर शंभूराजेंच्या इतिहासावर आपण भावनिकतेनं बघतोय पण एखादा अभ्यासक असेल तर त्याला पहिल्यांदा त्याची चिकित्सा करावी लागते आणि आपण किती भावनिक आहोत त्याचं एक साधं उदाहरण तुम्हाला देतो आणि किती आपण भावनिक असल्यामुळं आणि चिकित्सा न करत असल्यामुळं किती चुकीच्या गोष्टी लोकांसमोर घेऊन जात शिवाजी महाराजांची जी मुद्रा आहे अष्टकोणी जी त्यांच्या पत्रांच्या माथ्यावर उमटवली जात असायची आ, ती मुद्रा आ, प्रतिपत चंद्रलेखे वर्धिष्ण विश्ववंदिता शहा सुनो शिवशैषा मुद्रा बदराय राज्य हा त्याच्यातला श्लोक आहे जो संस्कृत मधला आहे अनुष्टुप छंदा मधला आहे तो पण जी शिवाजी महाराजांची आज आपल्याला पत्र उपलब्ध झालेले आहेत म्हणजे जी शिक्के मारलेली पत्र आहेत शिवाजी महाराजांची ती आपल्या आमच्या कोल्हापूर आर्कॉइ मध्ये आहेत पुणे आर्केज मध्ये आहेत आणि काही खासगी संग्रहालयाकडे तर त्या शिक तो जो शिक्का बघितला त्या शिक्क्यामध्ये आणि आज आपण बहुसंख्य ठिकाणी जी मुद्रा प्रतिपत चंद्रची मुद्रा वापरतो ना त्याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे त्याच्यामध्ये पहिलीच चंद्र अशी सलग आहे अस्सल चित्रामध्ये आणि आपण मध्ये आणि डुप्लिकेट जे आलंय इंटरनेटला आता काय झालंय इंटरनेटला ती एक मुद्रा व्यवस्थित सोडवून कुठल्या तर ज्याला इतिहासाचा अभ्यास नाही अशा कलाकारांना ती टाकली आणि त्याचे रिप्लिका खूप झाल्यामुळे चुकीची मुद्रा गेली आ, मग त्याच्यामध्ये अनेक आहेत म्हणजे नुसतं ते नाही द्र खाली आलंय मग त्याच्यामध्ये जे तन कॅलिग्राफी विस्कटली पूर्ण ती कॅलिग्राफी तिची विस्कटली आणि त्याच मुद्रा आज असल म्हणून सगळीकडे वापरायला मध्ये अनेक पक्षांच्या झेंड्यावर सुद्धा तीच मुद्रा आली स्टेटचा कार्यक्रम असला शासकीय कार्यक्रम असला माझ्या मध्ये तर प्राईम मिनिस्टर मोदीजींचा कार्यक्रम त्या कार्यक्रमात सुद्धा मोठीच्या मोठी मुद्रा त्याच कॅलिग्राफीची लावली आता ती लावणार काही संशोधक नसतं पण नंतर असं होऊ शकत की पत्रावरच्या मुद्रेपेक्षा या मुद्रा जास्त प्रचलित झाल्यामुळं जसं खोटं नाणं जगी पसरतं फारपणाने खरे ठरते म्हणून एक श्लोक आहे बघा एक कविता आहे तसं mm -hmm. किंवा खोटं सगळं जगभर फिरून येतं तोपर्यंत mm -hmm. सत्य तिथं जास्त mm -hmm. आहे असं म्हटलं जात तसं होण्याची शक्यता आणि इतिहासामध्ये या गोष्टी म्हणजे मुद्रेबद्दलच म्हणजे प्रेम आहे मुद्रेबद्दल ती मुद्रा खूप लोकांना okay. आवडते सगळीकडे लावली असते अंगठ्या घालतात mm -hmm. गळ्यात घालतात पण तीच आपण व्यवस्थित नाही वापरत आणि mm -hmm. त्याच्यामुळं इतिहासाकडे बघायचं जे चिकित्सात्मक दृष्टिकोन आहे तो अजून आपल्याकडं तयार झालेला नाही पण हळूहळू हा जस जसं इतिहास कशा पद्धतीनं मानला जातो इतिहासाचं शास्त्र काय मानण्याचं हे लोकांना समजेल आणि मग साधनं कुठली खरी कुठली खोटी कुठलंही साधन पूर्ण अंशानं ताजे असतं म्हणजे टाकून देण्यासारखं असतं असं माझं स्वतःच मत नाही म्हणजे कुठली बखर सुद्धा असेल हु. पूर्ण अंशानं आणि मग त्याचं एक शास्त्र आहे की ते तुम्ही ते तपासायचं कसं तर ते तुम्ही त्या कसोटीवरनं सगळ्या कसोटीवरनं जर ते साधन खरं ठरलं आणि त्यातला काही अंश आपण दुसऱ्या प्रत्यंतर साधनाने म्हणजे दुसरी जे पुरावे असतात त्यानं सहाय्यक पुरावे जे असतात त्यानं सिद्ध करणार काही गोष्टी आल्या तर ते घ्यावं लागतं आपल्याला अशा अनेक साधन चिकित्सेबद्दल आपण खूप वेळ बोलू शकतो पण साधन चिकित्सा ही समजून घ्यायची असेल तर ती तुम्ही वाचलंच पाहिजे आणि ती थोडीशी नीरस भाषेतली पुस्तकं असतात इतिहास आपण कादंबरीतनं समजून घ्यायची आपल्याला सवय किंवा सिनेमामधून घ्यायची समजून पण ही जी शास्त्रीय पुस्तक आहे थोडीशी नीरस असतात पण एकदा तुम्ही ती वाचली की तुम्हाला ते साधन दुसरी जी नवीन साधन असतील किंवा एखाद्या लेखकानं इतिहास लेखकानं असेल कादंबरीकारण असेल किंवा अनिश्चित सिनेमामधून असेल तर मग ते खरं मांडलं का खोटं मांडलंय मग लिबर्टी कितपत घेतली हे आपल्याला समजतं त्यामुळे साधनांच चिकित्सेचं महत्व इतिहासामध्ये जास्त जास्त अगदीच मंडळी आपण पाहिलं की जी मुद्रा आहे सुद्धा त्याच्या बाबतीत सुद्धा आपण इतके भावनिक आहोत तो मुद्दा आजही मला पहिल्यांदाच जाणवला की बाबा मुद्रा आ, प्रत्यक्ष कशी आहे आणि आज आपण जी सगळी सगळ्या ठिकाणी पाहतो आहोत ती काय आहे तर साहित्याचा इतिहासाशी किती गहिरा संबंध आहे हे आपण पाहतोच आहे तर सरांना मला अजून एक प्रश्न विचारायचा की शिवरायांचं चरित्र समजून घेताना केवळ कि राजकीय किंवा लष्करी इतिहास अभ्यासून चालणार आहे का किंवा गडकिल्ल्यांची रचना त्याचे भौगोलिक स्थान आणि तिथल्या नैसर्गिक साधन संपत्तीचा उपयोग या गोष्टी देखील तेवढ्याच महत्वाच्या वाटतात तर त्याबद्दल काय मत आहे आपलं शिवाजी महाराजांचा इतिहास हा राजकीय आणि लष्करी अंगाने तर आपण समजून घेतला पाहिजेच त्याच्याबद्दल काही दुमत नाही आणि ज्या वेळेला राजकीय आणि लष्करी अंग येत त्याच वेळेला शिवाजी महाराजांचे गडकोट येतात बरोबर शिवाजी महाराजांची युद्धामध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं युद्धनीती वापरली ज्या पॉलिसीज वापरल्या युद्धामध्ये त्या येतात युद्धामध्ये जी शस्त्र वापरली त्याच्यामध्ये ते येत ते विस्तृत अंगानं अभ्यास करायचे ते सगळे विषय आहेत आणि गड किल्ल्यांचा सगळ्यात प्रभावी चांगला उपयोग कुणी करून घेतला असेल मानवाच्या इतिहासात मा, किल्ले काय फक्त महाराष्ट्रात आहेत असं नाही किल्ले राजस्थानात सुद्धा आहेत किल्ले मध्य प्रदेशात सुद्धा आहेत किल्ले आसाममध्ये सुद्धा आहेत किल्ले जपानमध्ये सुद्धा आहेत सगळीकडे आहेत जगभरात तुम्ही जिथं जिथं जाल तिथं तिथं किल्ले हे आहेत मग काही फोर्ट्स भुईकोट आहेत काही डोंगरी किल्ले आहेत पण सगळीकडे आहेत पण किल्ल्यांचा उपयोग ज्या पद्धतीनं गणपती शिवाजी महाराजांनी करून घेतला म्हणून त्यांना लास्ट फोर्ट आर्किटेक्ट म्हटलं जातं शिवाजी महाराजांना जसं रामदास स्वामींनी गणपती ही संज्ञा दिली तसं मराठ्यांच्या इतिहासामधले लास्ट फोर्ट आर्किटेक्ट म्हणजे किल्ले बांधणारा महान अधिपती म्हणून शिवाजी महाराजांना गौरवलं जात आणि शिवाजी महाराजांची किल्ले बांधण्याची जी दूरदृष्टी होती आणि किल्ले बांधून त्या किल्ल्यांची संरक्षण व्यवस्था कशा पद्धतीनं ठेवायची किल्ल्याचा उपयोग काय असतो दुर्ग खास करून दुर्गांचा उपयोग काय असतो जे दुर्गम असतात देऊंचावर असतात किल्ल्यावरचा एक माणूस खालच्या हजार शत्रूंना भारी असतो म्हणजे हे नुसतं मन नाही आहे हे सिद्ध झालेलं आहे हे शिवकाळात सुद्धा सिद्ध आहे आणि शिवाजी महाराजांच्या नंतर औरंगजेबाला त्यावेळेला सिद्ध आहे म्हणजे दोन तीन उदाहरणं तर अशी आहेत की mm. uh, मी वारंवार सांगत असतो की पन्हागडावर mm. सतराशे मध्ये औरंगजेबाने वेढा घातला पन्हाळ्याला औरंगजेब स्वतः खासा पन्हाळ्यावर वेडा घालायला आलेला होता सव्वा लाख mm. दीड लाखाचं साधारण त्याचं सैन्य होतं अनेक जगविख्यात तोफा त्यावेळेला त्या औरंगजेबाकडे होत्या जगविख्यात सेनापती औरंगजेबाकडे होते किल्ले जिंकून घेण्याची एक रणनीती किल्ले जिंकून घेण्यासाठीची साधन सामुग्री ही मोगलांच्याकडं तयार झालेली होती शेकडो वर्षाच्या त्यांच्या प्रयासानं आणि ती रणनीती तयार होती त्यांच्याकडे म्हणजे उंच उंच दमदमे बांधणे किल्ल्याच्या तटापर्यंत सुरुंग नेणे आणि सुरुंगानं तट उडवून देणे अचानक सरप्राईज अटॅक करणे म्हणजे सुलतान ढावा करून किल्ल्यावर शिड्या लावून चढून जाणे आणि किल्ला जिंकणे ह्या सगळ्या रणनीती तयार असताना औरंगजेबा सारख्या बादशाला पनागडासारखा मोठा किल्ला तसा मोठा किल्ला आहे तो किल्ला जवळजवळ सात महिने लढला औरंगजेबा संघ आणि औरंगजेबाला लढून जिंकून घेता आला नाही औरंगजेबा जर सैन्य जर खाली जर सव्वा लाख दीड लाखाचं सैन्य असेल तर किल्ल्यावर कमीत कमी चार पाच हजार लोक तरी पाहिजेत ना पन्हाळासारखा मोठा किल्ला आहे सगळीकडे फोर्टिफाईड आहे मोठा किल्ला आहे तर त्या किल्ल्यावर तेवढी तर लोक पाहिजेत पण ज्या वेळेला औरंगजेबानं किल्ला तह करून मराठ्यांनी औरंगजेबाकडे कर दिला त्यावेळेला किल्ल्यातून फक्त चारशे पाचशेच मराठी बाहेर पडले म्हणजे तेवढेच होते आणि किल्ल्यावर तोफा किती होत्या तर तिची सुद्धा नोंद आहे कारण आणि हे सगळं नोंद कशातन मिळते आपल्याला तर ही सगळी त्यावेळेला जो इंग्रज वकील एक आलेला होता विल्यम नॉरिस नावाचा तो औरंगजेबाच्या छावणीत होता पन्हागडाच्या पायथ्याच्या छावणीत विल्यम नॉरिस आलेला होता आणि त्याचा रिपोर्ट उपलब्ध आहे त्यानं सुद्धा लिहिलंय आणि दुसरं औरंगजेबाने ज्यावेळेला किल्ला जिंकायचा औरंगजेब त्यावेळेला ते दोन गोष्टी करायच्या एक तर किल्ल्यावर जर मंदिर असेल ते नंतर सोळाशे नव्याण्णव नंतर तिनं एक जी पॉलिसी होती की कि किल्ला जिंकला तर किल्ल्यावर मंदिर असेल तर ते पाडण्यासाठी पात्रवटांची तुकडी पाडायची टाकायची आणि धर्मस्थळ पाडून टाकायची हे औरंगजेबाचं एक होतं आणि दुसरं किल्ल्यावर जी जी संपत्ती असेल मग त्यात धान्य असायचं त्यात तोफा किती आहेत त्या तोफगोळे किती आहेत म्हणजे बारीक सुतळीचा तोडा सुद्धा मोडलेल्या तलवारींच्या मुठीची सुद्धा नोंद व्हायची त्याला तो त्यांचा एक अधिकारी असायचा बतुताचा अधिकारी म्हणायचा त्याला तो जायचा आणि पहिल्यांदा सैन्य म्हणजे हे जायचे अगोदर किल्ले त्या किल्ल्यावर मराठी बाहेर आल्यानंतर ते जायच्या अगोदर ते काय काय त्याच्या साधन सामग्री किल्ल्यात राहिलेली आहे त्याच्या नोंद करायचा पनागडासारख्या तोफांचं पनागडासारख्या एवढ्या मोठ्या किल्ल्याचं संरक्षण आणि एवढ्या अफाट शत्रूला लढण्यासाठी फक्त सात तोफा त्यावेळेला मराठ्यांच्या किल्ल्यावर होत्या अशी नोंद आहे मोठ्या सात तोफा लहान असतील पण सात तोफा त्यावेळेला होत्या मग हे सगळं आणि सात महिने मग लढले कसे मराठे एवढ्यातून तर ते कमीत कमी सामुग्रीमध्ये जास्तीत जास्त शत्रूला आपण अडवून धरायचं असेल किंवा त्याला त्याच्याशी फाईट करायची असेल त्याला त्याला नामहरम करायचं असेल तर ती एक युद्ध नीती मराठ्यांची तयार झालेली होती मग त्या तोफा कशा वापरायच्या त्याचं संरक्षण कसं करायचं त्यानंतर त्या किल्ल्या किल्ला जर असेल ह्या तर त्याच्यामध्ये कुठं झाडी ठेवायची आणि कुठं ठेवायची नाही म्हणजे किल्ल्याच्या भोवतीनं okay. झाडी ठेवू किल्ल्यावरची स्वच्छता कशी राखायची किल्ल्यावर पाणी खूप महत्वाचं असायचं तर ते पाणी कशा पद्धतीनं जतन करायचं या सगळ्या गोष्टीची एक व्यवस्था या सगळ्या गोष्टीची एक नीती शिवाजी महाराजांनी या सगळ्या गोष्टीचे एक नियम शिवाजी महाराजांनी घालून दिलेले होते आणि हे सगळे नियम सुदैवानं आपल्याला आज उपलब्ध आहेत शिवाजी महाराजांचं जी काही शिवनीती होती या दुर्गांबद्दलची किंवा सगळ्या स्वराज्याच्या नीतीबद्दलची त्याचा एक जाबिता म्हणजे एक तयार केलेला होता आणि त्याच्यामध्ये त्या आज्ञापत्राचे सगळ्या शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्राचं संकलन हे आपल्याकडे उपलब्ध आहे आणि त्याच्या अनेक प्रती असाव्यात पण त्यातली रामचंद्र पंत आमात्याने करवीर संभाजी महाराजांसाठी म्हणजे कोल्हाप शिवाजी महाराजांचे नातू त्यांच्यासाठी तयार केलेला एक ग्रंथ आपल्याकडे उपलब्ध आहे तो आज्ञापत्र नावानं सुप्रसिद्ध आहे आणि तो छापला आहे त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांच्या या नीती दिलेल्या आहेत सगळ्या मी मग अशी सांगितल्या त्यापर्यंत पाणी कशी स्वच्छता कशी ठेवायची किल्ल्यांच्या तोफांची काळजी कशी घ्यायची माणसं कशी पारखून किल्ल्यावर ठेवायची आता हे शिवनीती आहे ही शिवनीती आहे का रामचंद्रपंत आमात्यानं स्वतःच लिहिलं आहे असं लोकांना वाटतंय रामचंद्र पंत आमात्यानं लिहिलेले ते आज्ञापत्र असं लोकांना काही लोकांना वाटत म्हणजे काही लोकांचं म्हणणं आहे पण मला एक पत्र मिळालं शिवाजी महाराजांचं ते पत्र नक्कल स्वरूपात आहे पण त्याच्यामधले त्याच्यामध्ये हे नाही आहे म्हणजे प्रक्षिप्तता काय नाही आहे आणि सगळ्या दृष्टीनं ते पत्र शिवाजी महाराजांचंच आहे हे आपण सिद्ध करू शकतो ते पत्र आमच्या कोल्हापूर पुरा लेखागारात आहे आणि ते पत्र सोळाशे सत्याहत्तर ला शिवाजी महाराजांनी त्र्यंबकजी काका भोसले म्हणजे शिवाजी महाराजांचे एक काका होते त्या ते, ते आदिलशाहीकडे होते ते त्र्यंबकजी भोसले त्यांना लिहिलेलं पत्र आहे आणि ते म्हणजे त्या पत्रामध्ये आज्ञापत्रामध्ये जो मॅटर आलेला आहे नंतरच्या काळात रामचंद्र पंत आज्ञापत्र लिहिलं हे नंतर लिहिलं म्हणजे जे संकलन केलं के ते नंतर केलं पण हे पत्र आहे सोळाशे सत्याहत्तरचं शहात्तर सत्याहत्तरचं पत्र आहे तर त्याच्यामध्ये आज्ञापत्रामधली वाक्य जशीच्या तशी आहे म्हणजे ती आज्ञाच आहे शिवाजी महाराजांची म्हणून ही शिवनीती जी आहे हे आपण म्हणू ठामपणे म्हणू शकतो की ते आज्ञापत्रामध्ये आलेला जो सगळा मजकूर आहे कंटेंट आहे तो शिवाजी महाराजांच्या शिवनीतीतला आहे आणि तो व्यवस्थेतला आहे आणि ह्या किल्ल्यांच हे शिवाजी महाराजांनी नुसते दुर्ग बांधले नाहीत तर ते दुर्ग संरक्षण करायची कशी व्यवस्था करावी हे सुद्धा त्यांनी लिहून ठेवलं सभासदाच्या बकरीमध्ये शिवाजी महाराजांची ती व्यवस्था आलेली आहे म्हणजे किल्लेदार कोण असावा म्हणजे तिची हैरकी ठरवून दिले किल्ल्याच्या दरवाजांच्या चाव्या चा कुणाकडे असाव्यात अंतिमता आणि तिच्या एकच चावी असावी का, का दोन तीन चाव्या किल्ला किल्लेदार जरी किल्ल्याचा प्रमुख असला मुख्य असला त्याला मुद्राधारीनंतर नाव दिलं शिवाजी महाराजांनी तर त्याच्याकडे सगळं किल्ल्याचं कॉन्सन्ट्रेशन नव्हतं अधिकाराचं मी तो प्रमुख आहे पण परत सबनीस असायचा परत कारखानीस असायचा परत सरनोबत असायचा मग तटस्वर रोबत असायचे मग नायकवडे असायचे मग पहारेकरी मग मग जे असायचे ते असायचे मग दरवाजावर दौलत पंक्ती असायचे म्हणजे दरवाजाचे पारे का अशी सगळ्यांची एक काम सुव्यवस्था महाराजांनी ती निर्माण केली होती आणि म्हणून अभ्यास शिवचरित्राचा करत असताना किल्ल्यांचं महत्व लष्करी इतिहासाबरोबर आपल्याला ला, घ्यावं लागतं आणि त्यामधून आपल्याला खूप नवीन गोष्टी आजच्या काळामध्ये आजच्या व्यवस्थापनामध्ये सुद्धा आणता येतील अशा दुर्गांचं व्यवस्थापन महाराजांनी केलं किल्ल्यांच्या बाबतीत तर आपल्याला खूप बोलता येईल की एका एका किल्ल्यावर शिवाजी महाराजांनी काय काय नवीन बांधकाम करून घेतले म्हणजे राजगड सारखा किल्ला आज आजच्या आपले जे आर्किटेक्ट आहेत त्यांना तोंडात बोटं घालायला होत की ह्या माच्या बांधलेल्या आहेत इतका मोठा दगड कसा म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात तो दगड वापरला त्याच्यामध्ये गेला त्याच्यामध्ये जी चिलखत तयार केलेला आहे दुहेरी तटबंदीचं जे आवरण केलेलं आहे असे अनेक आश्चर्य दुर्गपती शिवरायांनी किल्ल्यांवर आज सुद्धा अभ्यासासाठी आप आपल्यासाठी ठेवलेले आहेत मंडळी आपण पाहतोय की शिवरायांचा राज्य राज्यकारभार हा किती शिस्तबद्ध होता आणि या सगळ्या साहित्यातून तो आपल्याला पुन्हा एकदा तुमच्या समोर सरांनी मांडलेला आहे तर नक्कीच आपण या साहित्य आपल्या अभ्यासासाठी इतिहास समजून घेताना हे नक्कीच वापरू शकतो मंडळी या पूर्ण चर्चेमध्ये आपल्याला एक गोष्ट जाणवली असेल की इतिहासाचा गाभा खूप मोठा आहे आणि तो एका व्हिडिओमध्ये दाखवणं सांगणं शक्य नाहीये त्याच्यामुळे आम्ही काही प्रश्नांची मालिका तयार केलेली आहे ज्याच्यामध्ये सावंत सर आपल्याला प्रत्येक भागात एका नव्या प्रश्नासह दिसतील आज इथेच थांबूयात भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्न उत्तरांसह इतिहास समजून घेताना या उपक्रमाअंतर्गत अमल ताशा सावलीत